मॅडम, जिल्हा संघटक कचरे मॅडम आणि या व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय उपजिल्हा प्रमुख, सर्व नगरसेवक.
विजयजी माने, शहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील, या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत सन्मान होत आहे. यानंतर
निर्णय होणार नाही असं ठाकरे गटाच्या वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याला राहुल नार्वेकरांचा दुजोरा आहे.
हे बघा, पक्ष कुणाचा, बहुमत कुणाचं, हा निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे, हा ठाकरे गटाला नाही. तो त्यांचा युक्तिवाद आहे. असाच पद्धतीने युक्तवा युक्तिवाद त्यांनी निवडणूक आयोगामध्ये मांडला होता. निवडणूक आयोगाने त्याला त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे वेगळं उत्तर देण्याचं मला काही गरज वाटत नाही. निवडणूक आयोगाने या सर्व प्रश्नांना त्याची उत्तरं दिलेली आहेत.
पण राहुल नार्वेकरांनी त्या संदर्भामध्ये युक्तिवाद करताना दुजोरा दिला. तुम्ही याकडे कसं बघता?
राहुल नार्वेकर साहेबांनी जे काही म्हटलेलं आहे त्याचा अर्थ असा होत नाहीये. या संबंधी सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकरांना जो फैसला घ्यायला सांगितलं त्याची सुनावणी सुरू आहे, न्यायालयीन कामकाज आहे, त्यामुळे ते न्यायाधीशाच्या भूमिकेत आहे. त्यांनी जे काही मत मांडलं असेल त्याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त करणं हा अधिकार माझा नाहीये. परंतु पक्ष कुणाचा, पक्षाचं चिन्ह कुणाचं, हा निर्णय देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. जो भारतीय राज्यघटनेने दिलेला आहे तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
सेम ही.